रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्याच्या विरोधात आज चांदीवाले विधानसभा क्षेत्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या आंदोलन केले यावेळी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामध्ये जाळ लावून मनसे कार्यकर्त्यांनी पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला माहितीनुसार सरकारने लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आणली आहे परंतु या लाडक्या बहीण आणि भावाला अशा खड्ड्यामधून प्रवास करावा लागतोय त्यामुळे आंदोलनाच्या माध्यमातून स्थानिक आमदार दिलीप लांडे यांना देखील टार्गेट करण्यात आले ढोल ताशे वाजवत आणि हातात झंडू तसेच बर्नोलची पेस्ट घेऊन यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी चांदेवलीच्या रस्त्यावर मोर्चा काढला झाडं लावली आहेत सरकार वेधून घेत नाही लक्ष आम्ही या पद्धतीने वेधून घेणार आहे आम्ही तुम्ही बघू शकतय की ज्या पद्धतीने लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना आहे त्याच पद्धतीने चांदीवाली विधानसभेमध्ये लाडकी बहीण आणि लाडका भाऊ यांच्यासाठी एलवर्ड महानगरपालिकेतर्फे अपघातग्रस्त होण्यासाठी एक खड्डे योजना चालू केलेली आहे कारण ह्याच्यामध्ये माणसांनी पडावं हातपाय तुटावे कमर तुटावी पाय तुटावे आणि मग कुणीतरी मेला तर सरकारतर्फे पाच लाख रुपये त्यांना दहा लाख रुपये त्यांना सहानुभूती निवडणूक आलेली आहे म्हणून दिले जातील परंतु किती दिवस हे सगळे चालणार आहे इकडनास आमदार जातात इकडनास खासदार जातात सगळे लोक इकडनं जातात माझं म्हणणं एवढं आहे तुम्हा लोकांना हे खड्डे का दिसत नाहीये फक्त लाडकी बहीण योजना लाडका भाऊ योजना हेच चालू आहे आमचा लोकांना फायदा होत असेल तर आमचा विरोध नाहीये परंतु हे किती दिवस तुम्ही करत राहणार पण ह्या लोकांच्या जीवाशी का खेळतात तुम्ही लोक माझं म्हणणं आहे की एलवॉर्ड प्रशासन हे उमेदवार निवडण्या पाठीमागे लागलेलं आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आज एक खड्ड्यांचं आंदोलन केलेलं आहे आणि एक दोन दिवसात जर हे खड्डे बुजवले नाही चांदीवली विधानसभेमध्ये तर ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन शंभर टक्के चांदीवली विधानसभे होईल झेंडूबाम ना, यासाठी आहे की ह्या खड्ड्यांमधनं लोक जातात कुणाची कमर दुखते कुणाचे गुडघे दुखतात प्रॉब्लेम येणारच आहे लहान मुलं पडतात म्हणून हे आम्ही झेंडूबाम लोकांना देणार आहोत आणि हे बर्नोल आम्ही ठेवले की ह्या आंदोलन नंतर मला शंभर टक्के माहिती आहे की काही लोकांची जडणार आहे म्हणून आम्ही त्यांना पाहिजे तरी बर्नोल आमच्याकडनं घेऊन जावा पण थोडे शांत राहा